हाय, नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. हाय का, झालं का जेवण? हो झालं, जेवण झालं. तुमचं झालं का? मुकुंद, मुकुंद दादा नमस्कार. उत्तम दादा नमस्कार. आवाज येत नाही. आवाज येतोय दादा, आता येतोय आवाज. महत्वपूर्ण जानकारी. झालं का जेवण? हो दादा, झालं जेवण. हाय ताई, हाय दादा, नमस्कार. हाय, नमस्कार. पिल्लू इकडे ये. पिल्लू इकडे. गाव रत्नागिरी आहे. मी पुणे येथून बोलत आहे. ओके, पुण्यामध्ये कुठे आहे दादा? जानकारी दादा, पुण्यामध्ये कुठे? पुण्यामधून कुठून बोलताय? पुण्यामधून कोणत्या एरियामधून?
संकेत हाय, नमस्कार. पिल्लू काय करते ताई? पिल्लू आहे बघा, पिल्लू माझ्या मागं. हाय संतोष, हाय दादा. इको लागते पिल्लू का. शिवाजीनगर हो का? बरं बरं, शिवाजीनगर पुण्यामध्ये, एकदम पुण्यामध्ये आलं ते शिवाजीनगर तिकडं. पुणे पुणे स्टेशनच्या तिकडं ना शिवाजीनगर. हाय, जेवण झालं का? हो झालं. तुम्ही कुठून बोलता? रत्नागिरीवरून. काय पाहिजे? संभवाईला बदाम देस. या आल्या तर कधी तरी पुण्याला. पुण्याला भरपूर वर्ष राहिले दादा मी, बरं का जानकारी दादा, बऱ्याच वर्ष राहिले पुण्यामध्ये. तर ह्याच्यानंतर बघ, ते ठेव खिडकीवर. पुण्यामध्ये भरपूर राहिले, भरपूर वर्ष, पिंपरी चिंचवडमध्ये, माहिती आहे का? शंभू पाण्याखाली मुंग्या मार पाहिजे त्या लवकर. हो का दादा? मी पण केलं पण. तर दादा सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. बरं, कुठे राहता तुम्ही? रत्नागिरी. अनिल दादा, पंढरपूरला या एक वेळेस दर्शनाला. हो नक्कीच. हाय. दाजी कुठे गेले ताई? दाजी कामावर गेले. तुषार दादा नमस्कार. कुठे गेल्या मुंग्या तिथल्या? काय केल्यास? किचन ठेवू नको ना, पाण्यात ढकल की त्यांना किचनवरून. इथे इथं किचन ठेवलं तसं कळप्यावरती. कुठे आहेत त्या? नमस्कार नमस्कार सगळ्यांना स्वागत आहे. माहीत आहे पिंपरी चिंचवड मला. ओके. जेवण झालं का? हो नितीन दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? Like done, thank you. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका.
हो झालं ताई, हो का? तिच्यावर ठेव ना. तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. व्हिडिओ आवडतो का बघा. बाय ताई, येतो आता. ओके. हाय ताई, नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. संकेत, संकेत, काय म्हणते वातावरण? वातावरण ऊन आहे. 2 दिवस पाऊस होता, आज ऊन आहे. अशोक दादा, वास काड्या नाव बदल, सुधर अजून पण. जेवण झालं का? बघा ना नाव काय आहे, बघा ना, वास काड्या नाव बनून, वास काड्या बाबा. काय नाव एक एक काय आयडीला नावं टाकतात बाबा. अरे जे तुमचे आहे ते टाका, खरी ओरिजिनल टाका. वास काड्या बाबा, आणि हे तुम्हाला खरंच कसं सूट करतं काय माहिती. मग पिल्लू काय करते? पिल्लू आहे, खेळते. तुझी डार्लिंग घरात बघ, नाही तर कुठं पडले काय बघ रस्त्यात तुझी डार्लिंग. इथे डार्लिंग बिर्लिंग तुझी कोण राहत नाही, इथे चपलीने मार भेटेल तुला, बरं का? समोर ये माझ्या, तूच हो ना. समोर येतोस काय? ये, स्वतः चपलीने तोंड फोडते बघ. तुझ्या बहिणीला, तुझ्या आईला डार्लिंग बोलाय पाठवते मी कन. बरेच जण आहेत, पाठव का? वासर अन्न आहे. तुम्हाला नाही बोललं दादा, तो वरती आहे कमेंट करणारा वासकाड्या बाबा, त्याचं ID आहे ती, बरं का?
तुम्हाला नाही बोलले ते अशोक दादा. कुणी पण कुणाच्या अंगावरती ओढून घेऊ नका बरं का.
हे पिल्लू.
पिलू, इकडे ये. क्लिप काढला बघ त्या गोधड्या जरा शिव टाक तिकडे त्या साईडला. ओढणी आणि पॅन्ट दोन्ही. दीपक, काय झाले? खूप चिडले तुम्ही. नाही, मी कशा चिडते? मला काय, मी डायरेक्ट ब्लॉक करू शकते. गलत कमेंट करू नका. मला वाटलं मलाच बोल. नाही हो, तुम्हाला नाही. वरती कमेंट वाचा ना, वरती कमेंट वाचा. तुम्हाला पण दिसते कमेंट. वरती वाचा कमेंट बरं का. अरे बाबा. लव दादा आलात का? सर्व आयडीने लाईक केलं आहे. जा थोडं जायचं तिकडे जा. लाईव्ह चालू असते की मधनच. समोर बस, तिकडं बस. बरं, ठीक आहे. ताई नमस्कार. हो, नमस्कार विनोद दादा, नमस्कार. अजून 15 आहेत. हॅलो, नमस्कार अक्षय दादा. Hello, hi. चल, like thank you विनोद दादा, thank you. काय झालं? काय केलंस?
काय केलं? काय काय केलं? काय केलं? काय केलं तुला? रडत रडत येते. जेवण झालं का ताई? हो विनोद दादा, झालं जेवण झालं. हम्म. दादाला बोलव, दादाला बोलव. हॅलो ताई, हाय, नमस्कार. काय होत जेवायला आज का? वरण भात आणि फ्लावरची भाजी होती विनोद दादा. हापूस आणला का आज? नाही. काय करता? काय नाही दादा. रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमध्ये दादा, रत्नागिरीमध्ये बरं का. मराठीत कमेंट करा आणि ताई बोला रे वजन. हॅलो ताई, हाय, नमस्कार दादा, कशा आहेत? मस्त, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद. संतोष दादा, संतोष दादा, कशा आहात? मस्त संतोष दादा, छान, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. ताई ओके दादा. तर मराठीमध्ये कमेंट करा हो दादा, बरं का. झालं का जेवण? हो संतोष दादा, झालं जेवण. तुमचं झालं का?
आज उपवास आहे. ओके, झालं का चेक? हो, शनिवार. ओके, शनिवार उपवास. ओके ओके, फराळ नाही करत का? बरं. तुम्ही तू कुठं आहेत ताई तुम्ही? रत्नागिरी. कोणत्या गावात? रत्नागिरी दादा, रत्नागिरी. रत्नागिरीवरून कमलाताई, कमला. लाईक केलं. ओके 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 दादा, संतोष दादा. विनोद दादा, नका कुणाच्या मागे लागू बरं का. त्यांना सुधारण्याचे कामाचे नाही आहेत ते बरं का. तर नका करू दे मराठीमध्ये कमेंट. आणि कुणाला वाईट कमेंट करायचं त्यांना पण करू द्या, त्यांचं पोट भरू द्या वाईट वाईट बोलून बरं का. हे दिवस त्यांच्या आई बहिणीवर सगळ्यांना येणार आहेत बरं का. आपण काही वाईट तर करत नाही कुणाचं, तर आपलं वाईट होणार नाही हे मला माहीत आहे. माझं वाईट करून माझं वाईट होणारच नाही, ते तुमचं वाईट होणार आहे वाईट करणाऱ्यांचं. हिंदू भाऊ नमस्कार, भाऊ दादा नमस्कार नमस्कार. मराठी माणसं असून असं करते. जाऊ द्या. पाऊस चालू आहे का? नाही संतोष दादा, इकडे पाऊस नाही आहे.
हिंदुस्थानी भाऊ, तुमचं झालं का चहा पाणी? हिंदुस्थानी भाऊ, काय झालं आहे? काय नाही हिंदुस्थानी भाऊ आहेत, कमेंट करतायत नालायक. हाय मयुरीताई, सकाळी लाईव्ह मला नव्हता का? आला नव्हता. हो, सकाळी लाईव्हला होती सिद्धार्थ दादा, लाईव्ह होती सकाळी पण माझी. ताई जाऊ द्या, नका लक्ष देऊ. नाही लक्ष देत संतोष दादा, मी त्या लोकांकडे लक्ष देत नाही बरं का. आता बघा, एक कमेंट करून करून कंटाळून गेला, करून करून कंटाळून गेला कमेंट करून करून. त्यांच्याकडं लक्ष देत नाही मी. नाही जेवून झोपलो आहे. हो का हिंदुस्थान दादा? बरं बरं. त्यांच्याकडे लक्ष द्यायला टाईम कुठं आहे? एवढी चांगली लोक आहेत, त्यांना सोडून त्यांच्याकडे लक्ष देत बसायचं आहे नालायकांक. अनिल पाटील आलात का आंबे घेऊन? चारच आंबे आणतात हा, चारच आंबे बरं का अनिल दादा, चारच आंबे घेऊन येतात. तर नमस्कार अनिल दादा, स्वागत आहे. अगं ताई, आंबे संपले. <laughs> कसे संपले? आता आंब्याचा सीझन चालू नाही झाला तेव्हा लगेच संपले. ए माझ्या प्रणय, ए माझ्या केल्या. आता काय करतोस? ते साबण त्या साबणाला लाव. वा, स्त्रियांचा आदर करतो तोच खरा मर्द. मिशा तर चोरल वाचकाड्या बाबा. तर तुम्ही नाव बदला बरं का दादा. तुमचे विचार चांगले आहेत तर तसं नाव ठेवू नका. ID बदला तुमची, ID चांगले ठेवा बरं का. पाऊस चालू आहे का असा आवाज येत आहे? काय झालं? हिला मुंगी चावली बघ. मुंग्या पण आहेत ना चावऱ्या चावऱ्या. बघू दे मागं कर. नाही बाळा, काय नाही, मुंगी नाही आहे. काय चाललंय? काय नाही पाटील दादा. ताई जेवण झालं का तुम्ही? हो झालं संतोष दादा, जेवण झालं. वास काढाय बाबा. उत्तम दादा हायच बोलतोय नुसतं फक्त. तर तेच सांगते त्या वास काढाय बाबांना, त्यांना सांगते नाव बदला. असे लोक मग खूप काय काय बोलत असतात. काय झालं बघू दे. करा सर्व जणांनी लाईक करा, लाईक करा.
झालं झालं धर. ताई, आज मेनू काय आहे? आज होतं फ्लावरची भाजी. लाईक केलं मी. ओके दादा. प्रवीण दादा, लाईक येण्यासाठी काय प्रोसेस आहे ताई? लाईव्ह येण्यासाठी काय? लाईव्ह घेतल्यानंतर स्टार होते बरं का, स्टार होतात. परत आपल्या चांगल्या चांगल्या लोकांशी संपर्क पण होतो, ओळख होते चांगली. चार वेळा like done. Thank you, thank you, thank you, thank you, thank you. Okay, नाव चालेल का? तू बोलकी हे नाव चालेल का? बोल तुमचं नाव ठेवा हो. ढोंगी बाबा म्हणतात, तुमचं नाव ठेवा चांगलं असेल ते. नितीन, तुम्हाला कुठे पण आहे, तुम्हाला मुले पण आहेत. काय विचारताय प्रश्न असले फालतू? हाय, जेवण झालं का? हो, झालं, जेवण झालं. ताई, पाऊस पडत का तुमच्याकडे? नाही अनिल दादा, पाऊस नाही. तिकडे पडतोय का मुंबईला? खानदेशी भिकारी का रे तुझ्या आईला जाऊन. वास काड्या बाबा, नमस्कार. नमस्कार शंभू, शुभ दुपार, शुभ दुपार. येस के दादा. चला, झालं झालं ना टायमिंग? 40 झाले. मुंबईला पाऊस पडतोय हो का? बरं बरं. तस नाही, मला लाईव्ह यायचं आहे, काय करावं लागेल? काय नाही, किती सबस्क्राईब झाले तुमचे? सबस्क्राईब 50च्या वरती झाले की लाईव्हचा ऑप्शन येतो बरं का संतोष दादा. 50च्या वरती लाईव्ह झाले की ऑप्शन येतो. माझ्या तर 1000च्या वरती झाले आणि मी लाईव्ह घेतली. मला माहितीच नाही लाईव्ह घ्यायची, काय करायचं, कसं असतं. आतापर्यंत चॅनल माझा मोनो झाला असता. 1000 झाले सबस्क्राईब, 1000च्या वरती सबस्क्राईब झाले आणि मी लाईव्ह चालू केली. पण मला माहितीच नाही, 50पासून चालू केली असतं ना मी, आतापर्यंत माझं लय झालं, हे झालं असतं. बघा, नाव चेंज केलं तरी मला सर्व वासकाळ्या बाबाने ओळखतात. ढोंगी बाबा, तुम्ही नका ना कर तसं नका. सिद्धार्थ बालक बालक, अरे ढोंगी बाबा, आता ढोंगी बाबा केले, वासकाळ्या बाबावरून ढोंगी बाबा केले. यार, तुमचं नाव ठेवा रे. तुमच्या नामकरण केलं असेल ना तुमचा? हा.
ओके, thanks ताई. नाही तर भेट का? नीट कमेंट करायला येत नाही, काय नाही. आणि स्वतःची नावं चांगली असून कशाला ढोंगी बाबा ठेवायचं, वाचकाड्या बाबा ठेवायचं? कसं बाबा तुम्हाला आवडतं असले नावं काय माहिती. लोक तुम्हाला नावच ठेवणार ना, बोलणारच ना त्या नावाने, तसंच बोलणार ना. हे बघ गेले, हे बाबा, हे बघ. काल नव्हते गेले, आज गेले. सुकले आता. चला सगळ्यांना बाय बाय, भेटू परत. हा.